नमस्कार मित्रांनो, कांदा भाववाढी संदर्भात आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, कांदा शेतकऱ्यांना रडविणार की साथ देणार? मार्च महिन्यात रब्बीचा कांदा येणार असला तरी देखील आवकेचा दबाव लगेच वाढण्यासाठी परिस्थिती नाही. पण जर डिसेंबरप्रमाणे बाजारात पूर्ण पक्व न होताच कांद्याची विक्री वाढली तर त्याचा दरावरही परिणाम दिसू शकतो. त्यावेळचे दर पाहता ही शक्यताही नाकारता येत नाही. मार्च महिन्यातही बाजाराचे गणित शेतकऱ्यांच्या कांदा विक्रीवर मोठ्या प्रमाणात अवलंबून असणार आहे. त्यामुळे मार्च महिन्यात कांदा आवकेनुसार दर पातळी पंधराशे ते बावीसशे रुपयांच्या दरम्यान राहू शकते, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील आवक आणि सरकारच्या धोरणाचाही परिणाम बाजारावर दिसू लागला आहे. कांदा मार्केटमध्ये मागच्या आठवड्यात सरासरी दरात काहीशी नरमाई पाहायला मिळाली. रब्बीचा कांदा बाजारात दाखल झाल्याचा परिणाम दिसून आला. पुढील दोन ते तीन आठवडे बाजारात आता लेट खरीप आणि आगाप रब्बी कांद्याची आवक असेल. तसेच मार्च महिन्यात कांदा बाजारात मोठ्या घडामोडीतही घडत आहे. कांद्याच्या बाजारभावाचा कल समजण्यासाठी पुढच्या महिन्याभरात कांदा मार्केटमधील आवक, कांदा उत्पादनाचे अंदाज आणि त्याचा बाजारावरील संभाव्य परिणाम याचा आढावा घेणे देखील तेवढेच गरजेचे आहे. कांद्याची लागवड आणि उत्पादन यंदा राज्यातच नाही तर देशभरात वाढण्याचा अंदाज सर्वच पातळ्यांवरून व्यक्त केला जात आहे. पण दुसऱ्या बाजूला पाऊस आणि बदलत्या वातावरणाचा फटका पिकाला बसला, त्यामुळे कांद्याच्या लागवडी काहीशा मागे पुढे झाल्या आणि बाजारात त्यानुसार आवक होत राहिली. त्यानंतर पॅनिक सेलिंग नाही. बाजारात एरवी आवकेचा दबाव वाढल्याने होणारे पॅनिक सेलिंग यंदा अपवाद वगळता दिसले नाही. यामुळे बाजार तुलनेत बरा राहिल्याची परिस्थिती आहे. खरीपातील कांद्याला यंदा सरासरी चांगला दर मिळाल्याचे काही शेतकऱ्यांनीही सांगितले आहे. नाशिक येथील कांदा व्यापारी आणि निर्यातदार मनोज जैन म्हणाले की खरीपातील कांदा आणखी दोन ते तीन आठवडे बऱ्यापैकी बाजारात येईल. त्यानंतर बाजाराची भिस्त हळूहळू रब्बीच्या कांद्याकडे सरकत जाईल. उत्पादनाचा उत्पादन वाढीचा अंदाज. केंद्र सरकारने नुकतेच देशातील दोन हजार चोवीस पंचवीसच्या हंगामातील फळे आणि भाजीपाला उत्पादनाचा पहिला सुधारित अंदाज जाहीर केला. या अंदाजात देश पातळीवर कांदा लागवडीत पंधरा टक्क्यांपर्यंत वाढ झाल्याचे म्हटले आहे. गेल्या हंगामात देशात पंधरा लाख चाळीस हजार हेक्टरवर कांदा लागवड झाली होती, ती यंदा सतरा लाख चौऱ्याहत्तर हजार हेक्टरवर पोहोचल्याने पोहोचल्याचा अंदाज म्हटले आहे. महाराष्ट्रातील कांदा लागवडही जवळपास चोवीस टक्क्यांनी वाढून सव्वा आठ लाख हेक्टरवर पोहोचल्याचा अंदाज आहे. हा एकूण वर्षातील लागवडीचा अंदाज आहे. यंदा महत्त्वाच्या कांदा उत्पादक राज्यांमध्येही लागवडी वाढल्याचे केंद्र सरकारने म्हटले आहे.
देशातील कांदा उत्पादनातही वाढ होईल असा अंदाज केंद्राने व्यक्त केला आहे. देशातील कांदा उत्पादन मागील वर्षी घटले होते, पण यंदा कांदा उत्पादन जवळपास एकोणावीस टक्क्यांनी वाढण्याचा अंदाज केंद्राने व्यक्त केला आहे. मागच्या वर्षी दोनशे त्रेचाळीस लाख टन कांदा उत्पादन झाले होते, ते यंदा दोनशे एकोणनव्वद लाख टनावर पोहोचण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. यंदा महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक, तमिळनाडू, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि राजस्थान या महत्त्वाच्या राज्यांमध्ये उत्पादन वाढण्याचा अंदाज केंद्राने व्यक्त केला. इतरही काही राज्यांमध्ये यंदा लागवड आणि उत्पादन वाढण्याची शक्यता आहे, कारण गेले वर्षभर कांद्याचा बाजारभाव तुलनेत चांगला होता, त्यामुळे लागवडी वाढल्या असे व्यापारी आणि शेतकऱ्यांनी सांगितले. केंद्र सरकारने एकूण वर्षभरातील कांदा लागवड आणि उत्पादनाचा अंदाज दिला, पण कांदा बाजाराचा विचार हंगामनिहाय करावा लागतो. कांद्याचे प्रामुख्याने खरीप, लेट खरीप आणि रब्बी असे तीन हंगाम मानले जातात. पण कांदा लागवडी या तीन हंगामात लवकर आणि उशिरा अशा वेगवेगळ्या टप्प्यात होतात. त्यानुसार बाजारात आवकही त्यानुसार होत असते. आतापर्यंत बाजारात खरीप आणि लेट खरीपातील कांद्याची लाग आवक झाली. खरीपातील कांदा आणखी दोन ते तीन आठवडे बाजारात येईल, त्यानंतर रब्बीचा कांदा सुरू होईल. त्यातही रब्बी लवकर त्यातही रब्बीत लवकर लागवड झालेला माल सुरू होईल. वर्षभरातील कांदा पुरवठ्यात साधारण तीस टक्क्यांचा दरम्यान खरीप आणि सत्तर टक्क्यांच्या दरम्यान रब्बी कांद्याचा पुरवठा होतो. दोन हजार पंचवीसमधील आतापर्यंत बाजारातील कांदा आवक मागच्या वर्षीच्या तुलनेत अधिक राहिली. जानेवारी महिन्यात सुरुवातीच्या दोन आठवड्यांमध्ये कांदा आवक अधिक राहून दर दबावात राहिले, तर जानेवारीच्या मध्यापासून दरात सुधारणा होत गेली, कारण बाजारातील आवक पुन्हा काहीशी कमी झाली होती. दरात नरमाई आल्यानंतर शेतकऱ्यांनी आवक रोखली, त्याचा परिणाम बाजारावर झाल्याचे दिसून आले. मागील महिन्याभरात कांद्याचा सरासरी बाजार प्रति क्विंटल दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान राहिला. अपवाद वगळता काही दिवस मार्केट निश्चितच यापेक्षा कमी दिसले, पण बाजार पुन्हा सरासरी दोन हजारांच्या पातळीवर आला. फेब्रुवारी महिन्याचा विचार केला तर सुरुवातीपासूनच बाजारातील कांद्याची आवक जानेवारीच्या तुलनेत कमी राहिली, त्यामुळे कांद्याच्या भावात सुधारणा होत गेली. बाजाराची लेट खरीप कांदा येत होता. दुसऱ्या आठवड्यातही आवक कमी राहिली आणि कांदा दरात चांगली सुधारणा होऊन दर दोन हजार पाचशे ते तीन हजारांच्या दरम्यान पोहोचले. त्यामुळे शेतकऱ्यांनाही चांगला दर मिळत होता. मात्र तिसऱ्या आठवड्यात कांदा बाजारातील गणित बदलले. याचं कारण असं की ठरला आगाप गप्पी कांदा. बाजारात लेट खरीपातील मालाची आवक होत असतानाच आगाप रब्बी कांदाही बाजारात येत आहे. सध्या रब्बी कांद्याची आवक खूपच कमी आहे, पण रब्बीचा कांदा बाजारात आला हे सेंटिमेंटच बाजारावर जास्त परिणाम करत असल्याचे काही व्यापारी आणि निर्यातदारांनी सांगितले आहे.